आपल्याला सातव्या लाईनमध्ये कुठेतरी कोपऱ्यात बसवलं जात आहे. हा तुमचा अपमान नाही आहे का? ही राहुल गांधीची मिंदेगिरी आपण करत नाही आहेत का? हा प्रश्न या ठिकाणी मी यांना विचारत आहे.
अ, संजय राऊत म्हणतायत की इंडिया आघाडीची बैठक झाल्यानंतर वेगळी उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांची देखील भेट झाली, तीस ते पस्तीस मिनिटं चर्चा झाली.
माझ्या माहितीनुसार ही बैठक झालेली नाही आहे. त्या बैठकीचा फोटो, त्या बैठकीचे व्हिज्युअल्स अद्यापही बाहेर आलेले नाही आहेत. त्यांना ती बैठक दिलेली नाही आहे. संजय राऊत यांनी माध्यमांमध्ये काही लोकांना सांगितलं की अशी बैठक झाली, ही बातमी पेरा. अशा पद्धतीची ही वेळ त्यांच्यावर आलेली. माझ्या माहितीनुसार संजय राऊत यांना राहुल गांधींनी सांगितलं की माझ्या घरची भांडी घासा. संजय राऊत म्हणाले माझा फोटो काढू नका, मी तुमची भांडी घासतो. त्यांनी भांडी घासली आणि त्यानंतर या बापलेकांना बाहेर जाऊन दिलं. संजय राऊत हे पूर्वी शरद पवारांच्या घरची भांडी घासायचे, आता राहुल गांधी यांच्या घरची भांडी घासतात. हे भांडी घाशा संजय राऊत म्हणून हा गांजा राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती पिंजरा चित्रपटातील मास्तराप्रमाणे वेळ आलेली आ-, आणलेली आहे. ज्या पद्धतीने मास्तरांची जी अवस्था झाली होती ती संजय राऊत सारख्या मास्तरांच्या लोकांमुळे या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यावरती ही वेळ आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.